शिवभस्म गुलाल व भंडाऱ्याचे उधळण करत सोबत गणपती बाप्पाच्या घोषणा देत पूर्णा येथे श्री विसर्जन दिनांक सप्टेंबर सतरा रोजी शांततेत पार पडले. यावेळी सामाजिक व धार्मिक देखावे विसर्जन मिरवणुकीत दाखवण्यात आले. पूर्णा येथे शहरातील अकरा गणेश मंडळांनी श्री विसर्जन मिरवणुकीत सहभाग नोंदवला होता. सुरुवातीला आडत व्यापारी गणेश मंडळ, श्रीराम गणेश मंडळ, नृसिंह गणेश मंडळांचे श्री विसर्जन झाले. मुख्य मिरवणुकीस रात्री साडेआठ वाजता सुरुवात झाली. श्री दत्त गणेश मंडळ यांनी संत बाळूमामा यांचा धार्मिक देखावा सादर केला. भंडाऱ्याची उधळण करत संपूर्ण परिसरात भक्तिमय झाला होता. सामाजिक देखाव्यात मुलींची होणारी छेडछाड या विरोधात शिवरायांची तलवार काढण्याची वेळ आल्याचे लखु नाटिकेद्वारे दाखवण्यात आले. श्री शिवाजी गणेश मंडळाने ही मुलीवरील अत्याचारावर आधारित कामासूर हा देखावा सादर केला. यात भव्य अशा डायनासोरची प्रतिकृती तयार केली होती. श्री स्वस्तिक गणेश मंडळांचा पोचम्मा माता, त्रिशूळ गणेश मंडळाने अपरिचिता व खाटूश्याम, ओम गणेश मंडळाने विश्वकर्मा असे देखावे सादर केले. श्रीकृष्ण गणेश मंडळ, वाल्मिकी गणेश मंडळ यांचे देखावे उत्कृष्ट होते. शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या वतीने विसर्जन मिरवणुकीतील गणेश भक्तांना खिचडी वाटप करण्यात आली.